ज्यांच्या विचाराने प्रेरित झालेलो, ज्यांच्या विचाराने प्रेरित झालेलो, ते तडफदार नेते लोकमान्य टिळक, ते तडफदार नेते लोकमान्य टिळक. अध्यक्ष महाशय, वंदनीक गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी आज तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर नेते लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक यांचे खरे नाव केशव गंगाधर टिळक असे होते, पण त्यांना घरात सर्वजण लाडाने बाळ असे म्हणत. पुढे त्यांचे नाव बाळ गंगाधर टिळक असे पडले. लहानपणापासून ते अस्पष्ट वक्ते होते. त्यांना अन्यायाविरुद्ध चीड होती. एकदा काही मुलांनी वर्गात शेंगा खाल्ल्या व टरफले तिथेच टाकली. गुरुजींना वाटले टिळकांनीच टाकली, म्हणून गुरुजींनी टिळकांना टरफले उचलायची शिक्षा दिली. तेव्हा टिळक म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाही आणि मी टरफले उचलणारही नाही. यांच्या या आतून स्वाभिमानी स्वभाव आपणास दिसून येतो. लोकमान्य टिळक देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी, लोकांना एकत्र यावे यासाठी लोकमान्य टिळकांनी शिवजयंती, गणेशोत्सव यांची स्थापना केली. केसरी व मराठा ही वृत्तपत्रेही सुरू केली. लोकांच्या मनात जागृती निर्माण केली. अशा या महान नेत्यास माझा शतशः प्रणाम. धन्यवाद.